हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope सगळे ठीकच असाल आणि माझे व्हिडिओ डेली पाहत असाल. कसं वाटतात ब्लॉग माझे नक्की कमेंटमध्ये सांगत जा. चल चला, आज सतरा तारीख, आज सतरा ते मला चोवीस तारखेपर्यंत सुट्टी आहे. तर मी म्हटलं आजपासून आपण घरची साफसफाईला सुरुवात करू. दिवाळीची साफसफाई माझी व्हायचीच आहे. तर चला म्हटलं आज आपण सुरू करू, हॉलपासूनच क्लिनिंग स्टार्ट करू. बघा, हा असा आमचा हॉल आहे. इथे आहे टी व्ही. ते इथूनच सुरुवात करू म्हटलं. चला मग आता साफसफाईला सुरुवात करूया. हॉलमध्येच अरहनचा पाळणा, त्याचे कपडे आहेत. तर पहिले मी पाळणावरती अशा प्रकारे बांधून घेते. त्यानंतर त्याचं जे कपड्याचे स्टँड आहे एका बाजूला सरकवून घेते. त्यानंतर क्लिनिंग स्टार्ट करते. इथे जे जे दिसत आहे ते एक बेड आहे. बेडवरची मी गादी काढून घेतली. त्यानंतर त्याला चांगलं झटकून बेड झाडून त्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावर गादी टाकून घेत आहे. यानंतर फॅन साफ केला, फॅनवरील जाळ्या काढून घेतला, फॅन स्वच्छ पुसून घेतला आणि नंतर हॉलमध्ये आमची एक फोटो फ्रेम लागलेली आहे, ते पण पुसून घेतली, त्याला काढून घेतलं आणि त्यानंतर अशा प्रकारे पुसून घेतलं. त्या या फो हे फोटो अरहंत व माझा आहे आणि एका फोटोत अरहंत व अरहंतचे पप्पा आहे. बघा फोटो, अशा प्रकारे ही फोटो फ्रेम आहे. अरहंतच्या बड्डेमधला हे फोटो आहे जे की आम्ही फ्रेम करून घेतलेला आहे. त्यानंतर सगळी रॅक पुसून घेतली, वरचा खाना पूर्ण आधी साफ केला, एक एक स सगळ्या वस्तू खाली ठेवल्या आणि नंतर ते पुसून काढल्या.
त्याला मी तिकडे आईकडे सोडलं होतं, तरी इतका पसारा पाहून हा घरात वापस आला आणि बघा इतक्या पसारात अशा प्रकारे बसला. मुलं चांगल्या जागेत खेळणार नाही, पण जिथे घाण असले त्या जागा त्यांना खूप आवडते. बघा इतक्या पसारात सुद्धा हा अशा प्रकारे मस्ती करत होता. त्यानंतर मी सोफा सरकवला, सोफा व्यवस्थित सेट केला. नंतर त्याला छान झटकलं आणि होता त्या जागी ठेवला. सगळं करण्यात माझी तर पूर्ण हालतच खराब झाली होती. मग काय बसली, बापरे म्हणलं हे काय आपल्याच्याने होणार नाही, पण तरी जेवढं होते तेवढं केलं. त्याच्यात आरहनची अशी मस्ती चालूच होती, हे उचल ते उचल, हे भर, पूर्ण हा असं भरायचा आणि पुन्हा तिथंच फेकून द्यायचा. बघा याचं हे काम असं चालू होतं. म्हणजे आपल्याला वाटते आपण पटपट कामं करा आणि मोकळे आहोत, तर तसं नाही, पण ह्या मुलांचं एक वेगळंच चालू राहते. हे घे ते घे, असं कर तसं कर. बघा तो कशा प्रकारे त्या होम थिएटरच्या मागं लागला, स्पीकरच्या मागं लागलेला आहे. चालू होतं. मोठा सोफा सरकून घेतला आणि बघा अशा प्रकारे सेट केला. इकडून ओढ तिकडून ओढ, त्याला पूर्ण झाडून त्याच्या मागचा पसारा झाडून घेतला. आणि मी झाडतच होती तर तितक्यात हा आला, पुन्हा याची मस्ती माझ्यासोबत चालू. आपण काम करत राहिलो की त्याच वेळेस मुलांना आपल्यासोबत खेळायची जास्त इच्छा होती आणि तेव्हाच त्यांना आपल्यावर इतका लाड येते की विचारच नका. तसाच बघा आरहनसुद्धा माझ्यासोबत कशा प्रकारे मस्ती करत आहे. बघा मी झाडत आहे तर तो माझ्या मागून येऊन मला चिपकतो काय.
अरे ऐ, उठ उठ ना मग, उठ, तसं नाही करू, उठ. पडते, पडशील, उठ.
आता त्याला कॅमेरा दिसला, कॅमेरा पुढे येते आणि स्वतःचीच पप्पी घेते. बघा स्वतः स्वतःचा किती लाड करते हा मुलगा. पहा.
काय पप्पी घेऊन राहिला? पप्पी घेतली? हं? कशी घेतली पप्पी? कशी पप्पी घेतली? अची अची पप्पी घेतली?
असं ना माझं बाळ खूप गुणी आहे, मला सगळे कामं करू लागते. बघा, मी लसण कांदे ठेवत होती तर आला मदत करासाठी. इकडं फेक, तिकडं फेक, जागा सोडून प्रत्येक ठिकाणी फेकत होता.
तसं नाही फेकू, याच्यात टाक.
बरोबर तिथं टाक म्हणलं तिथं नाही, पूर्ण दिवाणच्या खाली कांदे लसण फेकले होते याने. झाली एकदाची साफसफाई, पूर्ण साफसूफ करून घेतलं. त्यानंतर पाणी शिंपलं आणि नंतर पूर्ण असा हॉलचा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर केला. बघा, अशा प्रकारे आमचा हॉल आहे. अशा अशी मी साफसफाई काल केली. पूर्ण मला दिवसच गेला इतकं साफ करण्यासाठी. त्यानंतर आंघोळ केली आणि नंतर देवपूजा केली. बघा, रूममध्ये ठेवून होती वॉशिंग मशीन. चला म्हटलं आता तिला ओपन करून बघा होतं. बघतो तर काय उंदरानं पूर्ण वाट लावलेली होती मशीनची. बघा कशा प्रकारे उंदराने इथं पूर्ण समोर असं कुरतडून टाकलं, स्क्रॅचेस आणलेला आहे, पाईप तोडला, पूर्ण धिंगाणा धिंगाणा माझ्या मशीनचा केलेला आहे. मला ही लग्नात आलेली मशीन आहे, पाच वर्ष झाले मशीन ही अशीच ठेवून आहे आणि जास्त काही कपडे राहत नाही, त्यामुळे मी काय लावली नाही. चला तर आज पाहावं म्हटलं क्लिनिंगसाठी, की म्हणजे काढून पाहावं म्हटलं तिची काय अवस्था झालेली आहे. बघतो तर काय पूर्ण चक्क वाट लावलेली आहे उंदरांनी. सगळी मशीन माझी खराब करून टाकलेली आहे. ठेव ठेव ती आता अशाच प्रकारे खराब झालेली आहे. आता बघितली आणि पुन्हा मग होती तशीच ती ठेवून दिली. अशा प्रकारे घरची साफसफाई काल मी केली.